माघवारीनिमित्त सोलापूर येथील श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. यानंतर अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीने भव्य गोल रिंगण सोहळा पार पडला. मान्यवरांच्या हस्ते अश्वपूजन करून रिंगणास सुरुवात झाली. पताकाधारी पारंपरिक रिंगण व शेवटच्या अश्वरिंगणाने मैदानात चैतन्य निर्माण झाले. हा सोहळा पाहण्यासाठी हजारो महिला, पुरुष, आबालवृद्ध भाविकांनी मोठी गर्दी केली होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर भक्तिभाव स्पष्ट दिसून येत होता. रिंगणानंतर सर्व वारकरी दिंडी श्री महादेव मंदिर साठेचाळ येथे दाखल होऊन आरतीने सांगता झाली. पुढे 25 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता विठ्ठल मंदिर गवळी वस्ती येथून पालखी सोहळा पुढील प्रवासासाठी मार्गस्थ होणार आहे. या संपूर्ण सोहळ्याचे सूत्रसंचालन व मार्गदर्शन सुधाकर इंगळे महाराज यांनी केले असून अनेक पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
माघवारी पालखी सोहळा 2026 चा भव्य गोल रिंगण सोहळा आज संपन्न झालेला आहे. सोलापूर शहरामध्ये अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून हा रिंगण सोहळा संपन्न होत असताना यंदाचं 15वं वर्ष आहे. सोलापूर शहरातील संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखी यांच्या माध्यमातून पंढरपूरकडे जाणाऱ्या सर्व दिंड्या एकत्रित करून त्यांचा हा रिंगण सोहळा केला जातोय. आषाढी वारीला आदर्श ठेवून माघी वारीला हा रिंगण सोहळा सुरू केलेला आहे आणि तो आज अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
किती रिंगण सोहळे कुठे कुठे असतील आता पंढरपूरला जाईपर्यंत?
माघवारीमध्ये एकूण 5 रिंगण सोहळे आहेत. त्यामध्ये 4 गोल रिंगण आहेत आणि एक उभं रिंगण आहे. त्यामधील एक गोल रिंगण आता संपन्न झालेलं आहे. येणाऱ्या 26 तारखेला कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी दुसरं गोल रिंगण आहे. तिसरं गोल रिंगण पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. चौथं गोल रिंगण हे तालुका सुस्ते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी चौथं गोल रिंगण आहे. आणि पाचवं उभं रिंगण पंढरपूर शहरामध्ये प्रवेश करत असताना ते केलं जाणार आहे. 28 तारखेला हे उभं रिंगण केलं जाणार आहे आणि पेनूर आणि सुस्त्याचं 27 तारखेला रिंगण केलं जाणार आहे. अशा पद्धतीने हा माघवारीचा कार्यक्रम आहे.
माऊली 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. ज्ञानोबा तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. धावपट्टीवर येऊ नका. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानेश्वर महाराज की, संत तुकाराम महाराज की. माऊली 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. ज्ञानोबा तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. धावपट्टीवर येऊ नका. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सिद्धरामेश्वर भगवान की. पूर्ण करून हा माघवारीचा आनंद ही वारकरी मंडळी घेणार आहेत. नूतन नगरसेवक इथं उपस्थित आहेत. आम्हाला इथं बऱ्या प्रमाणात सोलापूर महानगरपालिकेचं सहकार्य 15 वर्षामध्ये दरवर्षी लाभलेलं आहे. नार्थकोड प्रशालेचंही आम्हाला सहकार्य दर महानगरपालिकेच्या माध्यमातून आपलं सहकार्य आपण करून द्यावं, कारण आम्ही या सगळ्या दिंड्यांचा सन्मान महानगरपालिकेकडून एक एक विना भेट देऊन एक वर्ष केला, एक एक पखवाज भेट देऊन एक वर्ष आम्ही सगळे. अश्वाला कोणी स्पर्श करू नका. दुसरा रिंगण सोहळा करून या ठिकाणी होणार आहे. तिसरा रिंगण सोहळा 27 तारखेला सकाळी 9:30 वाजता पेनूर या ठिकाणी महात्मा गांधी विद्यालय, पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी तिसरा गोल रिंगण सोहळा केला जातो. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सिद्धरामेश्वर भगवान की. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सिद्धरामेश्वर भगवान की. माऊली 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 ज्ञानोबा तुकाराम राम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. ही पहिला नंबर येण्यासाठी दुसऱ्याला झेंडा आडवा करून पायाकडे झेंडा आणते, त्यामुळं तुम्ही त्यांचा असा सन्मान करू नका. ही रेस आतल्या बाजूला कुणाच्या चपल्या असतील तर त्या काढून ठेवा. हा, इथं फोटोग्राफर वगैरे मधून थोडं मधली धावपट्टी फक्त रिकामी करा, मधली धावपट्टी रिकामी करा.
धावत असताना एकमेकाला पाय लागेल का याची काळजी घ्या. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज की जय. माऊली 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 पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पाणेकर साहेब, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. त्यांनी अश्वपूजनाला समोर जावं. भाऊसाहेब घेऊन जा, चप्पल इथं सोडा, जावा, दोघं पण जावा. माघवारीच्या पालखीचं प्रस्थान होऊन हा पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ झालेला आहे आणि हा आता नार्थबोर्ड प्रशालेच्या या मैदानामध्ये उपस्थित झाला आहे. नार्थबोर्ड प्रशालेचे मान्यवरांच्या शुभ हस्ते संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व संत तुकाराम महाराज पालखी या पालखीचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. आषाढी वारीनंतर वारकरी संप्रदायामध्ये दुसऱ्या कोणत्याही वारीला आतापर्यंत रिंगण सोहळा इतर वारीला झाला नाही, परंतु सोलापूर शहर ज्ञानेश्वर महाराज पालखी व श्री संत तुकाराम महाराज पालखी सोलापूर यांच्या माध्यमातून अखिल भाविक वारकरी. दिनकर साहेब,
मृदंगवादक या इकडं आपला पकवास घेऊन.
या साहेब, या की साहेब.
या इकडे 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 इकडे, थोडे थोडे इकडे या.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की, संत तुकाराम महाराज की. माऊली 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 पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली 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 माऊली.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. ज्ञानोबा तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. धावपट्टीवर येऊ नका. माऊली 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 माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. माऊली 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 माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सिद्धरामेश्वर भगवान की. आता बस करा, पळवालीत म्हणून पळवू नका. विजयजी चिप्पा साहेब आलेले, त्यांचंही मी स्वागत.